सगळ्यात पहिली टिप बघूया. तर इकडे मी एक चांगला पिकलेला टमाटर घेतला. जेवढा लाल आणि पिकलेला टमाटर घ्याल तेवढा रिझल्ट तुम्हाला बेस्ट मिळेल. आणि जर तुमच्याकडे सडलेलं वगैरे टमाटर असेल त्याचा सुद्धा वापर करू शकता. म्हणजे काय तर ते फेकूनच देणार आहात, त्याचा जबरदस्त उपयोग होणार आहे. तर इकडे ना आपण टमाटरच्या चकत्या करून घेतलेल्या आहे, जेणेकरून ते मिक्सरमधून पटकन बारीक होतील म्हणून. त्यानंतर बघा एक चमचा आपल्याला यामध्ये मीठ टाकायचं आहे, एक ते दोन चमचा तुम्ही घेऊ शकता. आणि लक्षात घ्या, जे ताजं एकदम अगदी हिरवट असं टमाटर असतं ना त्याचा वापर आपल्याला करायचा नाही, कच्च्या टमाटरचा वापर आपल्याला करायचा नाही. आता आपण हे काढू. आता बघा आपण न पाण्याचा वापर करता हे व्यवस्थित असं बारीक करून घेतलेलं आहे आणि टमाटर आहे पिकलेलं घेतलं त्यामुळे आपल्याला पाणी टाकायची गरज पडली नाही. एका बाउलमध्ये बघा हे पूर्ण ट्रान्सफर करून घ्यायचं आहे आणि यामध्ये आपल्याला टाकायचं आहे थोडंसं व्हिनेगर. लक्षात घ्या, व्हिनेगरचं प्रमाण आपल्याला जास्त घ्यायचं नाही. जर व्हिनेगरचं प्रमाण जास्त झालं तर काय होतं हे समोर तुम्हाला सांगते, त्यामुळे थोडासाच व्हिनेगर घ्या. व्हिनेगर ऐवजी जर तुम्ही एक ते दोन लिंबाचा रस यामध्ये टाकला तर तुम्हाला छान रिझल्ट मिळेल. एक चमचा इकडे बेकिंग सोडा टाकायचा आहे. जसं तुम्ही यामध्ये बेकिंग सोडा टाकता हे एवढं फसफसायला लागतं, त्यामुळे एखादं मोठं कंटेनर तुम्ही घेऊ शकता, नाहीतर अर्ध सोल्युशन वायाच जाईल. तर आता आपलं हे सोल्युशन तयार झालेलं आहे. जर तुमच्या घरामध्ये जर पावडर वगैरे संपली असेल, स्प्रे नसेल आणि ऐनवेळी तुम्हाला पटकन तांब पितळेची भांडी साफ करायची असेल तर अशा पद्धतीने फक्त या सोल्युशनमध्ये ही तांब पितळेची भांडी बुडवून ठेवायची आहे. आता बघा जर व्हिनेगर जास्त घेतलं तर ही भांडी स्वच्छ केल्यानंतर पूर्ण पुन्हा काळपट होईल, त्यामुळे तुम्हाला असं करायचंच नाही आहे. हे फक्त यामध्ये ठेवायचं आहे आणि अशा पद्धतीने फिरवायचं आणि तुम्ही बघणार पूर्ण तांब पितळेची भांडी स्वच्छ होतात. जर तुम्ही लिंबाचा रस यामध्ये घेतला तर तुम्हाला मात्र घासणीचा वापर करावा लागेल, थोडंसं घासावं लागेल. पण जेव्हा तुम्ही हे क्लीन करणार ना तर तुम्हाला जसं तुम्ही मार्केटून जी पावडर आणता जसा रिझल्ट मिळतो अगदी तसाच रिझल्ट तुम्हाला बघायला मिळेल. नंतर पुन्हा डिशवॉश लिक्विडने स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे आणि पटकन कोरड्या कपड्याने पुसून घ्यायचं आहे. I hope तुम्हाला ही ट्रिक आवडली असणार. चला टीप नंबर दुसरी बघूयात. इकडे ना मी मातीचा दिवा घेतलेला आहे आणि ह्या मातीच्या दिव्याची ना आपल्याला पावडर करून घ्यायची आहे. बऱ्याचदा ना आपण जेव्हा गावाकडे गेलो ना तर तुम्ही बघणार की पहिल्या काळात काय व्हायचं की ही वीट असेल किंवा अशा पद्धतीने दिवे आहे ना तर त्याची पावडर केली जायची, भुकटी केली जायची. बघा आता जर तुम्हाला दिवा नाही अवेलेबल झाला तर इकडे वीट असते ना, वीटची पावडर केली तरीही चालेल. तुम्हाला दोन्हीपैकी जे अवेलेबल झालं त्याचा वापर तुम्ही करू शकता आणि नाहीच झालं तर मग कोळसा असतो ना तर कोळशाची पावडर सुद्धा तुम्ही इकडे करू शकता. हवं तर हे असं पावडर काढून मिक्सर मधून काढून घेऊ शकता, म्हणजे फाईन अशी पावडर तुम्हाला बघायला मिळेल. पण असं करायची गरज नाही आहे, आपल्याला थोडंसं ना त्याचे पीसेस असायला हवे तरच जबरदस्त रिझल्ट मिळणार आहे. इनोचा एक पूर्ण साचा आपल्याला बघा या दिव्याच्या पावडरमध्ये टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये टाकायचा आहे आपल्याला शॅम्पू. बघा जो शॅम्पू तुम्ही यूज करता तो टाकू शकता किंवा सरळ तुम्ही डिशवॉश लिक्विडचा वापर सुद्धा इकडे करू शकता किंवा मग निरमा आहे ना त्याचा वापर सुद्धा तुम्ही करू शकता. आता व्यवस्थितरित्या आपल्याला अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. अजून आपल्याला एक इंग्रेडियंट यामध्ये घालायचं म्हणजे आपल्याला रिझल्ट जबरदस्त मिळतो.
तो म्हणजे लिंबाचा रस. लिंबाचा रस नसेल तुमच्याकडे तर व्हिनेगरचा वापर करू शकता. व्यवस्थित आता हे मिक्स करून घ्यायचं आणि आता हे जे सोल्युशन आहे ना हे फसफसायला लागतं, कारण बघा यांची एकमेकांसोबत रिॲक्शन व्हायला सुरुवात होते. चला आता याचा वापर कशासाठी करायचा ते बघूयात. जर तुमची भांडी अशा पद्धतीने डागली असेल, करपली असेल आणि जर अल्युमिनियम स्टीलच्या भांड्यावरती क्षारयुक्त पाण्यामुळे काळपट असे डाग झाले असेल तर हे एकदम जबरदस्त आहे. अशा पद्धतीने घासणीवर घ्यायचं आणि घासून काढायचं. बघा बिलकुल स्क्रॅचेस वगैरे काहीच होत नाही आणि यामुळे ना तांबं पितळेची भांडी सुद्धा साफ होतात. पण त्यासाठी तुम्हाला लिंबाचा रस थोडा जास्त घ्यावा लागेल आणि ॲडिशनली तुम्हाला त्यामध्ये एक चमचा मीठ टाकावं लागेल. पण जेव्हा तुम्ही अशा पद्धतीने क्लीन करणार ना तेव्हा तुम्हाला मात्र थोडंसं घासावं लागेल तांबे पितळेची भांडी. चला आता धुवून सुद्धा घेऊयात आणि रिझल्ट तुम्हाला दाखवते. एकदम माइंड ब्लोईंग रिझल्ट येतो. तुम्ही बघू शकता की तुम्ही जेव्हा हे अशा पद्धतीने कराल किती करपलेलं भांडं होतं, एकदम स्वच्छ निघालेलं आहे. चला टीप नंबर तिसरी बघूयात. तुम्हाला बर्नरला अशा पद्धतीने कोलगेट लावून घ्यायचं आहे. बघा आपण असं का लावलं हे तुम्हाला मी समोर सांगणारच आहे, पण व्हाईट वालाच कोलगेट आपल्याला इकडे घ्यायचं आहे, दुसरं कोणतंच कोलगेट घ्यायचं नाही. त्यानंतर आपल्याला घ्यायचंय जुना पुराणा ब्रश आणि अशा पद्धतीने ब्रश हे जे काही कोलगेट आहे ते बर्नरच्या वरच्या आणि खालच्या साईडला तुम्हाला लावून घ्यायचं आहे. आता तुम्ही म्हणाल की हे जे काही कोलगेट आहे हे पूर्ण या होलमध्ये जाऊन बसेल ना, पण चला हीच तर एक ट्रिक आहे. त्यानंतर तुम्हाला डिटर्जंट पावडर घ्यायचा आणि असं स्प्रेड करून टाकायचं आहे. त्यानंतर तुम्हाला बेकिंग सोडा घ्यायचा, तो सुद्धा स्प्रेड करून टाकायचा आणि एक लिंबाचा रस यावरती पिळायचा आहे. लिंबाचा रस नसेल तर व्हिनेगरचा वापर तुम्ही इकडे करू शकता, पण लिंबाचा रस घेतला तर रिझल्ट तुम्हाला अजून छान येईल आणि जास्त वेळ राहणारा टिकणारा रिझल्ट मिळेल. त्यानंतर गरम पाणी घ्यायचं, एकदम कडकडीत गरम पाणी घ्यायचं, बर्नर बुडालं पाहिजे आणि हे आता आपल्याला अर्ध्या तासासाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे. आता बर्नर क्लीन करणं म्हणजे फक्त त्याचा जो काळा झालेला कलर आहे तो पिवळा निघणं असं नाही, तर त्याच्या प्रत्येक होल हा ओपन असणं खूप गरजेचं आहे, नाहीतर तुमचा गॅस वाया जातो आणि पैसे सुद्धा खर्च होतात, कारण गॅस नेहमी वाया जातो ना. त्यामुळे असं केल्यामुळे आणि कोलगेट लावल्यामुळे त्याचे जे काही बर्नर आहे ते पूर्ण क्लीन होतात. आणि टूथब्रशच घ्यायचा आहे. टूथब्रशमध्ये जे ब्रिसल्स असतात त्याचे सॉफ्ट, ते जे होल आहे त्यामध्ये जर कोलगेट गेलं असेल तर ते निघण्यास मदत करतं. आणि अशा पद्धतीने जेव्हा तुम्ही स्वच्छ करता तर थोडंफार जर तुम्हाला कोलगेट गेलेलं दिसेल तर टूथपिक घ्यायचं आणि टूथपिकने प्रत्येक होलमध्ये घालायचं, म्हणजे जर काही बर्नरच्या होलमध्ये अडकलेलं असेल तर ते निघण्यास सुद्धा मदत होते. स्वच्छ असं आपल्याला धुवून घ्यायचं आहे. आणि बर्नर जर घाण झालं असेल, जर त्यामधून जे आहे पिवळसर केशरी फ्लेम निघत असेल तरी सुद्धा अशाच पद्धतीने स्वच्छ करायचं. हातावरती टॅप करायचा आहे आणि लगेच बघा तुम्हाला दाखवते मी रिझल्ट की माझं पिवळी केशरी अशी फ्लेम येत होती, तर रिझल्ट बघू शकता. अशा पद्धतीने बघा मला रिझल्ट मिळालेला आहे. चला मंडळी पुढची ट्रिक बघूया. तर इकडे तुम्हाला घ्यायचं आहे कोल्ड्रिंक, जे कोल्ड्रिंक अवेलेबल असेल ते कोल्ड्रिंक घ्यायचं आहे. नंतर त्यामध्ये तुम्हाला घालायचं आहे ते म्हणजे एक चमचा हळद. हो, हळद ही जशी आपल्या फेससाठी चांगली आहे, आपल्या भाजीला चांगला असा कलर देते, त्याच पद्धतीने क्लिनिंगसाठी सुद्धा हळद एकदम जबरदस्त आहे. आपल्याला हळद टाकून घ्यायची आणि हळद टाकल्यानंतर पटकन झाकण लावून हे मिक्स करून घ्यायचं आहे, चांगलं शेक करून घ्यायचं आहे.
कोल्ड्रिंक जर तुम्ही पित असाल ना तर हे आरोग्यासाठी खरंच खूप घातक आहे, बिलकुल प्यायला नाही पाहिजे, पण त्याचा वापर ना आपण क्लिनिंगसाठी खूप छान पद्धतीने करू शकतो. त्यानंतर एक चमचा भरून मीठ टाकायचं आहे बघा, जेणे व्हायचं ते होतच नाही का. त्यानंतर आपल्याला यामध्ये टाकायचं आहे एक चमचा सोडा. जसं आपण सोडा टाकतो ना, ही रिॲक्शन एकदम जबरदस्त होते आणि पटकन हे वरती येतं, तर पटकन काय करायचं तर झाकण लावून घ्यायचं, नाही तर पूर्ण सोल्युशन बाहेर येईल. पण जरी आपण उघडलं ना तरी सुद्धा सोल्युशन बाहेर येणार आहे. त्यामुळे कोको कोला थोडासा ना अर्ध करून घ्यायचं आणि मग हे चालायचं, म्हणजे त्याची रिॲक्शन होऊन ते बाहेर येणार नाही. तर अर्ध काढून ठेवू शकता तुम्ही कशामध्ये सुद्धा. तर तुम्ही बघू शकता रिॲक्शन व्हायला सुरुवात झालेली आहे. आता जसं आपण हे खोलणार ना लगेच बघा हे वरती येईल. पण तुम्हाला जर हे हॅक्स आवडले असेल तर लाईक करा, फॉलो करा आणि हो सबस्क्राईब करायचं बिलकुल न विसरू नका आणि या व्हिडिओला हाईप करायचं पण बिलकुल विसरू नका. खाली एखादी बघा तुम्हाला काय करायचं तर एखादी प्लेट वगैरे घ्यायची आणि त्यावरतीच ओपन करायचं, म्हणजे सोल्युशन पडलं ना तर प्लेटमध्ये पडेल बघा या पद्धतीने. बघा लगेच रिॲक्शन व्हायला सुरुवात होते, त्यामुळे थोडंसं लांबून आणि हे सोल्युशन तुम्हाला वापरायचं आहे, त्यामुळे खाली प्लेट वगैरे घ्या. त्यानंतर बघा ही जी रिॲक्शन आहे पूर्ण होते त्यांची, थोडं सेटल डाऊन होऊ द्यायचं आणि त्यानंतर याचा वापर आपण जबरदस्त पद्धतीने करणार आहोत. तर कसा करायचा ते सुद्धा सांगते, पण त्याआधी तुम्हाला डिटर्जंट पावडर यामध्ये टाकून घ्यायचे, मिक्स करायचे. सोल्युशन सगळं बाहेर आलं त्यामुळे चमच्याचा वापर केला. पुन्हा एकदा शेक करायचं आहे. आता हे आपलं सोल्युशन तयार झालं, एकदाच तुम्ही बनवून ठेवू शकता, म्हणजे तुमचं घर हे छान असं साफसुथरं राहील. आता बघा आपल्या घरामध्ये ना अशा कॉर्नरमध्ये असं काळपट थर साचायला लागतो आणि हा काळपट थर आपण पुसून जरी रोज घेतलं तरी सुद्धा निघत नाही. मग अशा वेळेस खसखस घासावं लागतं, पण घासणीने आपल्याला फार घासावं लागतं आणि निघत सुद्धा नाही. मग काय करायचं, हे सोल्युशन टाकायचं, दोन ते पाच मिनिटं आपल्याला हे तसंच ठेवायचं, पण जास्त घाण झालं नसेल ना दोन पाच मिनिटं ठेवायची गरज नाही. इन्स्टंट बघा मी याला वेस्टिंग टाइम दिलाच नाहीये, अशाच करत घेते. दहा ते वीस सेकंद जरी थांबलं तर खूप आहे. त्यानंतर अशा पद्धतीने ब्रशने घासून घ्यायचं. तुम्ही बघणार जो काळपट थर आलेला असतो आपल्या घराच्या टाईल्समध्ये किंवा बऱ्याचदा सिलेंडरचे डाग झालेले असतात किंवा क्षारयुक्त पाण्यामुळे डाग झालेले असतात, ते सगळे नाहीसे होतात. हे तुम्ही स्टीलवरती वगैरे सगळ्यावरती व्यवस्थितरित्या यूज करू शकता आणि नंतर रिझल्ट बघा किती व्यवस्थितरित्या हे साफ झालेलं आहे. पहिले किती काळं होतं आणि आता बघा किती छान पद्धतीने हे सगळं क्लीन झालं. तुम्ही तुमच्या घरातील कानेकोपरे जर असे काळे झाले असेल तर अशाच पद्धतीने स्वच्छ करू शकता. I hope मंडळी तुम्हाला ही ट्रिक आवडली असणार. चला मंडळी आता आपण पुढची ट्रिक बघूयात. आता बघा ना आपल्या घरामध्ये ना अगदी कुबटवास यायला लागतो, मच्छर माशा होतात, तर अशा वेळेस ना कांदा आपलं ते सगळ्या समस्या दूर करतो. तर तुम्हाला एक मीडियम साईजचा कांदा घ्यायचा आहे, माझा थोडा मोठाच आहे पण मीडियम साईजचा घेतला तर आपलं ना काम हप्ताभराचं काम सॉल्व्ह होऊन जातं बघा. आणि कांदा पण असं होतं ना, रिग्रेट नाही राहत की वाया गेला की काय, तसं तर वाया जातच नाही कारण याचा जबरदस्त असा आपला इफेक्ट देतो बघा. त्यानंतर काय करायचं तर कांद्याची जी मधली बाजू आहे ती थोडीशी अशी कोरून घ्यायची आहे आपल्याला. आणि एक लक्षात घ्यायचं, कांद्याचं जी खालचं बाजू आहे ती व्यवस्थित एक समान असायला हवी, अशी सिमेट्रिक असली, खालीवर असली तर ते व्यवस्थित जमणार नाही. अशा पद्धतीने कांदा व्यवस्थित आपण खाली ठेवल्यानंतर व्यवस्थित अशा पद्धतीने राहिला पाहिजे. आता जिथे आपण होल करून घेतले किंवा मधली जागा रिकामी केलेली आहे तिथे आपल्याला टाकायचंय मोहरीचं तेल. मोहरीचं तेल घ्या, मोहरीचं तेल एकदम जबरदस्त आहे, पण नसेलच तर मग जे भाजीसाठी तुम्ही वापरता त्या तेलाचा तुम्ही वापर करू शकता. एक चमचा भरून तुम्हाला त्यामध्ये मीठ टाकायचं आहे आणि मीठ थोडंसं जास्त टाकायचं आहे. मिठाने घरातील कुबटवास वगैरे सगळा नाहीसा होतो आणि मच्छर माशा बिलकुल घरात येत नाही. दोन ते तीन लवंग घ्यायचे आणि लवंग सुद्धा आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. त्यानंतर तेजपत्ता घ्यायचा आणि तेजपत्ता बारीक करून बघा यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचे आहे. हे असं केल्याने जर पावसाळ्यामध्ये येणारे मच्छर माशा आहेत त्या सुद्धा नाहीसा होतात आणि घरात जो कुबटवास असतो तो सुद्धा नाहीसा होतो. बऱ्याचदा काही केलं तरी आपल्या घरामध्ये पावसाळ्यामुळे किडे येतात, मच्छर येतात, माशा येतात, तर हे सगळं नाहीसं होतं बघा याने. व्यवस्थित चमच्याने मिक्स करून घेतलेला आहे. आता वात यामध्ये आपल्याला टाकून घ्यायची आहे. वात सुद्धा ह्या तेलाने व्यवस्थित ओली करून घ्यायची. यामध्ये तुम्ही कापूर सुद्धा टाकू शकता, म्हणजे अजून चांगला सुगंध आणि घरात अशी पॉझिटिव्हिटी वाटेल. त्यानंतर जाळून घ्यायचं आहे आणि जिथे जिथे मच्छर माशा किंवा कुबटवास झालाय कानाकोपऱ्यामध्ये तुम्ही हे खूप इझिली ठेवू शकता. फक्त हे जेव्हा तुम्ही लावत आहात ना तर ते एक गोष्ट अशी लक्षात घ्यायची की हे झाल्यानंतर पुन्हा तुम्ही यामध्ये तेल टाकायचं आहे, म्हणजे वारंवार तुम्ही व्यवस्थितरित्या याचा वापर करू शकता. हप्ताभर काय, एक महिना सुद्धा एक कांदा चालतो. कांद्याऐवजी तुम्ही इकडे ना लिंबाचा वापर सुद्धा करू शकता. तुम्हाला जे सोयीचं वाटेल त्या पद्धतीने तुम्हाला करायचंय आणि कानाकोपऱ्यात किंवा कुठेही तुम्ही हा जो दिवा आहे हा लावून ठेवू शकता. एवढा जबरदस्त असा रिझल्ट येतो. तुम्हाला सगळ्या टिप्स मधले कोणती टिप्स सगळ्यात जास्त आवडली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ तुम्ही कोणत्या गावातून किंवा शहरातून बघितलाय हे सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप आभार मंडळी, धन्यवाद.